आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नागठाणे येथील बालगंधर्व विद्यालयात विद्यार्थी समुपदेशन कार्यक्रम संपन्न. शालेय विद्यार्थ्यांनी आपले ध्येय साध्य करताना येणाऱ्या अडचणींना सामोरे जाऊन जीवनातील ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न करावा, असे आवाहन व्याख्याते उत्तम गावडे यांनी नागठाणे, तालुका पलूस येथील राजहंस उर्फ बालगंधर्व विद्यालयात शालेय समुपदेशन या कार्यक्रमाअंतर्गत व्यक्त केले. गावडे पुढे म्हणाले की, शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्यांना आपले ध्येय साध्य करण्यासाठी अनेक संकटे, समस्या समोर येतात, परंतु त्यातून आपण विचलित न होता आपले ध्येय डोळ्यासमोर ठेवून कार्य केल्यास आपले जीवन यशस्वी, इतरांना प्रेरणादायी बनेल. यावेळी संपन्न झालेल्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत विद्यालयाचे सहशिक्षक अधिक जाधव यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार ज्येष्ठ शिक्षक श्री धोंडीराम सूर्यवंशी यांनी मानलं. यावेळी नागठाणे गावच्या सरपंचपदी निवड झाल्याबद्दल विद्यालयाचे माजी विद्यार्थी सागर पाटील यांचा सत्कार मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आला. याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक दीपक कारंडे, ज्येष्ठ शिक्षिका उज्ज्वला पाटील यांच्यासह सतीश चव्हाण हे मान्यवर व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तू पळतोय बघितल्यावर शत्रूचं सैन्य तुझ्या पाठलागावर येईल आणि त्यांना तू पळवत पळवत पुढे ने. सेनापती म्हटलं ठीक आहे. त्यानं आपल्या दुसऱ्या सरदाराला बोलवलं. त्याला म्हटलं आपला सेनापती आता शत्रूच्या सैन्यावर हल्ला करायचा आहे, तो भिल्याचं नाटक करेल आणि तो शत्रूच्या सैन्याला पुढे पळवत नाही, तू मध्येच दबा धरून बस आणि शत्रूचं सैन्य पुढे गेले त्यांच्यावर पाठीमागून गोळीबार कर. आता सेनापतीचं सैन्य पळते म्हणलं तर शत्रूचं सैन्य त्याच्या पाठलागावर लागलं. बघता बघता सेनापतीचं सैन्य पुढं, शत्रूचं सैन्य पाठीमागं. ज्या सरदाराला सांगितलं तू मध्येच दबा धरून बस, जसं शत्रूचं सैन्य पुढे गेलं तसा तो बाहेर आला आणि शत्रूच्या सैन्यावर प्रचंड गोळ्यांचा वर्षाव केला. शत्रूचं सैन्य पराभूत झालं, मरून पडलं. थोड्या वेळानं सेनापतीनं नेपोलियनला विचारलं, तुमचं हे युद्धतंत्र विलक्षण आहे, तुमच्या या युद्धतंत्राच्या जीवावर आज आपण जिंकलो, पण तुम्हाला हे लक्षात कसं आलं की शत्रूच्या सैन्यावर पाठीमागून गोळीबार करावं ते? त्यावेळेला नेटाचं तंत्र हे जुळवावं लागेल. तुम्हाला माहिती आहे आपला जो मेंदू